आज या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातील अधिकृत ओबीसी बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार आपल्या लोकसभा निवडणूक निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. ते सासवडमध्ये आपल्या पुरंदर तालुका व इतर बारामती ता बारामतीतील सहा तालुक्यांच्या मुख्य आणि ज्या प्रलंबित प्रश्नासाठी आपले मत मांडण्यासाठी, विचार मांडण्यासाठी सासवडमध्ये आलेले आहेत. तर त्यांनी पत्रकार परिषद घेण्यासाठी या ठिकाणी जे उपस्थित आहेत, सर्व सासवड आणि पुरंदर तालुक्याच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांनी आपली पत्रकार परिषद सुरू करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा निवडणुकीचा प्रचार आणि मतदानाचा दिवस सात मे आता अवघ्या आठ दहा दिवसावर त्या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे. <clears throat> उत्साह खरं तर सर्वच उमेदवारांचा त्या ठिकाणी शिगेला पोहोचला आहे, परंतु या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जो प्रस्थापित परिवार गेले पस्तीस चाळीस वर्ष या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सत्ता बळकावून बसलेला आहे, खरं तर काल परवापर्यंत ही निवडणूक एका कुटुंबातल्या वादावरच फक्त रंगणार का असा प्रश्न अनेक जणांना पडला होता. परंतु आम्ही ओबीसी बहुजन पार्टीनं खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी किंवा त्याच्यावरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी या उमेदवारांनी आपल्या कौटुंबिक भांडणाचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला होता, तो आम्ही हाणून पाडला. आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त बेटी बचाव किंवा बीवी बचाव एवढंच धोरण त्या ठिकाणी अवलंबलं होतं, त्याला कडाडून आम्ही विरोध केला. आणि जे सर्वसामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न आहेत, फक्त बारामती शहरातल्या चार दोन ठिकाणांचा विकास कुठेतरी लोकांना दाखवायचा आणि त्याच्यावर लोकांना भुलवून पुन्हा एकदा मतं मिळवायची असा जो काही प्रकार चालला होता त्याच्याकडे सर्वसाधारण सर्वसामान्य माणसांचं लक्ष हे विचलित होऊ न देता मूलभूत प्रश्नांकडेच कुठल्याही परिस्थितीमध्ये लक्ष द्यावं अशी ज्यावेळेस आपण भूमिका मांडली त्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रचारक, स्टार प्रचारक यांचा फोकस हा पूर्णपणे सर्वसामान्य जनतेच्या मूल मूलभूत प्रश्नांकडे त्या ठिकाणी वळाला आणि हे खऱ्या अर्थानं निवडणुकीचं आमच्या प्रचाराचं यश आहे असं मी मानतो.
काल शरद पवारांची सभा झाली, त्या सभेकडे कसं बघता? म्हणजे कालच्याला ज्या ज्या पद्धतीने त्यांनी विकासाचं धोरण काहीच मांडलेलं नव्हतं पुरंदरच्या विकासासंदर्भात.
नाही, मुळात काय माहिती का की खरं तर गेले पन्नास वर्ष सन्माननीय पवारसाहेब या बारामती लोकसभा मतदारसंघाचे राजकीय प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या सर्वांचीच एक भूमिका होती की बारामती लोकसभा मतदारसंघाला केंद्र केंद्रामध्ये खूप चांगलं स्थान, मानाचं स्थान हे पवार साहेबांच्यामुळे मिळतं आणि म्हणून भोळी बाबडी जनता होती. सर्वसामान्य जनतेला असं वाटायचं की आपण या लोकसभेला ज्यावेळेस मतदान करतो तर कुठेतरी आपला माणूस त्या ठिकाणी जाऊन देशाचा पंतप्रधान होईल आणि त्या भूमिकेनेच मतदान केलं. परंतु गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं असेल तर पवार साहेबांचं पूर्ण दुर्लक्ष या लोकसभा मतदारसंघाकडे झालं होतं. आणि काल एक सर्वसाधारण एक वर्षभरापूर्वी या परिवारामध्ये फूट पडली, अजितदादा त्या ठिकाणी महायुतीबरोबर गेले आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर वर्षभरापूर्वी विभक्त झालेलं कुटुंब आज भांडायला लागले. काय सांगतायत अजितदादा? सांगतायत की खासदार काम करत नाहीत आणि खासदार म्हणतात ते पालकमंत्री ते काम करत नाहीत. म्हणजे थोडक्यात हे कुटुंबच लोकांसाठी काम करत नाही असा एक वेगळा संदेश या निवडणुकीच्या निमित्तानं पवार कुटुंबियांनी खरं तर सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि वस्तुस्थिती अतिशय खरी आहे. पुरंदर असेल, बारामती असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, या ठिकाणी अजूनही प्रश्नांचा डोंगर हा तेवढ्याच वेगानं त्या ठिकाणी वेगानं आपल्याला सर्वसामान्य जनतेसमोर उभा ठाकलेला आपण दिसून येतो. त्यांच्यासमोरची संकटं कमी होत नाहीत. वेगवेगळ्या संस्था फक्त स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवायच्या. जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सोसायटी असतील, अगदी ग्रामपंचायतीपर्यंतची पासून ते संसदेपर्यंतची सगळी सत्ता जरी यांना दिली तरी ते म्हणत असतील की उद्याचा खासदार मला द्या तरच मी तुमचा विकास करू शकतो. म्हणजे ही खऱ्या अर्थानं या बारामती लोकसभा मतदारसंघाची शोकांतिका आहे. जेव्हा केव्हा या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विकासाचा आलेख हा अनेक वेळा सांगितलं जातं आणि अनेक वेळा लोकांना दाखवलंही जातं की बारामती म्हणजे देशातली सर्वात प्रगत, जसं काय इंटरनॅशनल एखादी सिटी असावी अशा पद्धतीनं या बारामतीला प्रेझेंट केलं जातं. परंतु वस्तुस्थिती अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी वस्तुस्थिती ही ज्यावेळेस लोकांच्या समोर येते त्यावेळेस खऱ्या अर्थानं लोकांचे डोळे हे ते ठिकाणी उघडलेले आहेत. आणि ही कुटुंबातली मागाशी मी जसं सांगितलं की फक्त बेटी बचाव आणि बीवी बचाव एवढ्यापुरतीच आहे, पण लोकांचे जे प्रश्न आहेत त्यांना कुणी वाचवायचं हा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेतून उचलला जातोय. आणि पवारसाहेब जर म्हणत असतील की बाबा हा विकास सुप्रियाताईंनी केला किंवा जो राहिलेला विकास आहे तो तुमच्या सुप्रियाताईंनी केलेला नाही असं अजितदादा जर म्हणत असतील तर ही दुरावस्था जी आहे, ही वस्तुस्थिती जी आहे ती वेगळ्या अर्थानं लोकांसमोर आलेली आहे. लोकांचे डोळे आता उघडलेले आहेत आणि हे कुटुंब आता काही कामाचं राहिलेलं नाही. उद्याच्या काळामध्ये हे देशाचं नेतृत्व तर राहू द्या, परंतु बारामती लोकसभा मतदारसंघाचं जर नेतृत्व करू शकतात का याविषयी लोक साशंक झालेले आहेत. आणि अतिशय संभ्रमावस्थेत असलेली निवडणूक आता कुठेतरी एका निश्चितीकडे चाललेली आहे. आणि एक चांगला पर्याय, एक उत्तम पर्याय, ज्या पद्धतीनं आम्ही माहिती पत्रकामध्ये पहिल्यांदा नाझरं धरण भरण्याची स्कीम टाकली, त्याचा आलेख टाकला, त्याच्या आकृत्या टाकल्या, त्यावेळेस त्यांना या मुद्द्यावर बोलावं लागलं, त्यावेळेस या मुद्द्यावर त्यांना चर्चा करावी लागली. त्याचबरोबर दुसरा खडकवासल्याचा विषय होता, त्याच्या पाणी पुरवठ्याचा किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, त्यावर त्यांना बोलावं लागलं. म्हणजे याचा अर्थ हे कुटुंब प्रश्न सोडवायलाच नाही पण प्रश्न निर्माण करायला सुद्धा कसं उद्युक्त केलं, त्याचं सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे पुरंदरची गुंजवणीची पाणी पुरवठा योजना. ते ज्या पद्धतीनं वज वाटोळ त्या सगळ्या भट्ट्या बोळ त्या गुंजवणी प्रकल्पाचा केला. आता पुरंदर तहामध्ये काय काय झालं आणि काय काय घडलं हे मी वेगळ्यानं तुम्हाला सांगायला नको, परंतु जे लोकांना मूलभूत वाटत होतं आणि हक्काचं पाणी वाटत होतं त्या पुरंदरला मात्र त्यापासून वंचित ठेवलं गेलं आणि त्याला झालेत आठ वर्ष. आज साडेतीनशे कोटीची योजना सतराशे कोटीवर गेली. आता ह्या सतराशे कोटीचा वरचा जो भाग आहे तो कोणी द्यायचा? राज्य शासन त्याला तयार होणार का? राज्य शासनाकडे त्याची तरतूद आहे का? एवढ्या तिपटीने चौपटी चौपटीने पाचपटीने खर्च तिथला वाढलेला आहे, मग त्याच्या पैशाची तरतूद कोण करणार? राज्य शासन त्याच्यामध्ये ठोस भूमिका घेणार का? याविषयी कुणीही काही बोलत नाही. फक्त तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे, मी विकास करू शकतो आणि मी तुम माझा खासदार द्या तरच मी तुमचा विकास करू शकतो. ही वेगळ्या अर्थानं धमकी आहे, ही वेगळ्या अर्थानं पुरंदरच्या जनतेला आव्हान केलेलं गेलेलं आहे की बघा तुम्ही तुमचं तुम्ही जर माझा खासदार निवडून दिला नाही तर मी काही तुमचं काम करणार नाही. ही कुठली पद्धत आहे? ही लोकशाही आहे का की वेगळ्या प्रकारची हुकुमशाही आहे? याचा सुद्धा उल्लेख खरं तर त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होता. परंतु परिवारात वाद सोडून ज्या पद्धतीची घराणेशाही या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे त्याचा प्रचंड वीट हा लोकांना त्या ठिकाणी आलेला आहे. आणि उद्याची लोकसभा ही त्या सगळ्या गोष्टींना दबलेल्या आवाजाला मोकळीक करून देणारी असेल हे मी ठामपणे आपल्या समोर या ठिकाणी सांगतो.
तर ओबीसी बहुजन पार्टीचा तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, भरताना तुमच्या मनात अनेक प्रश्न आले. आम्ही आता पत्रकामध्ये पाहिले की तुम्ही खूप चांगलं काम काय केलेलं आहे. पाण्याचा मुद्दा तर सर्वांनीच घेतला. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की जसं बारामतीला I T park वगैरे इतकं भयानक सगळं आहे, तसं दौंड तालुका म्हणा, इंदापूर म्हणा किंवा पुरंदर म्हणा, यासाठी तुम्ही काय विचार केलाय की I T park वगैरे, कारण बेरोजगारीचा पण खूप मोठा प्रश्न आहे. आता सिबिल खराब आहे, मुलांना व्यवसायासाठी कर्ज वगैरे मिळत नाहीये, तर म्हणताना I T park ही बेरोजगारी कमी होण्यासाठी तुम्ही काय विचार केला?
हे बघा, I T park यायचं असेल तर एक इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिक त्या कुठल्याही गावामध्ये हे तुम्हाला लागतं. इन्फ्रास्ट्रक्चर नसेल तर I T park सारख्या ज्या काही इन्स्टिट्यूशन असतात त्या बऱ्याचदा त्या ठिकाणी येत नाहीत, कारण हा सगळा इंटरनॅशनली मामला असतो. त्या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर मग विमानतळ असेल, रेल्वे असेल किंवा जी काही तत्सम गोष्टी असतात ट्रान्सपोर्टेशनच्या दृष्टीनं, रोजगाराच्या दृष्टीनं इंडस्ट्री कुठेही डेव्हलप होऊ शकते. त्याचं कारण असं आहे, इंडस्ट्रीला डेव्हलप व्हायला एखादा आता आपण या हॉटेलमध्ये या ठिकाणी बसलोय, ते या ठिकाणी समोर रस्ता आहे, जेजुरीसारखं पर्यटन स्थळ आहे, सासवडसारखं त्या ठिकाणी शहर जवळपास आहे. मग एखादा हॉटेलवाला काय विचार करतो की या परिसरामध्ये जर मी माझा व्यवसाय सुरू केला तर एक चांगला व्यवसायाचं केंद्र त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. इंडस्ट्रियलायझेशनमध्ये काही फारसं वेगळं नसतं. आपल्या काही परिसरामध्ये असं काही इंडस्ट्रियलायझेशन त्या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आता जेजुरी होत नाही, परंतु तुम्ही खालच्या भागामध्ये गेला, उंड्री पिसोळी त्या भागामध्ये गेला तर त्या ठिकाणी इंडस्ट्री आली ना. तिथं कुठं इंडस्ट्रियलायझेशनचं एम I D सीचं काही प्लॉट्स होते किंवा राज्य शासनाने काही वेगळी व्यवस्था केली, पण असं नसताना सुद्धा त्या ठिकाणी इंड इंडस्ट्रियलायझेशन ज्यावेळेस होतं याचा अर्थ स्पष्ट आहे की इंडस्ट्रीला पोषक वातावरण असलेल्या ठिकाणी इंडस्ट्री जाते. आता आपण या परिसराचा विचार करू. वास्तविक पाहता जर इंटरनॅशनल एअरपोर्ट या परिसरामध्ये जर झाला असता आणि तो कार्गो स्वरूपाचा आहे, आणि ज्यावेळेस कार्गो स्वरूपाचा इंटरनॅशनल एअरपोर्ट होतो त्यावेळेस त्या ठिकाणी गोडाऊन्स असतील, हॉटेल्स असतील, हॉस्पिटॅलिटी असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, हॉटेल रेस्टॉरंट्स असतील, या सगळ्या माध्यमातून एक वेगळी इंडस्ट्री तयार होते. एक लक्षात घ्या, कुठलीही इंडस्ट्री छोटी जरी आली, एखाद्या कोटीची, दीड कोटीची, दोन कोटीची जरी इंडस्ट्री आली तर त्याच्या पाठीमागं शंभर लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार हा मिळत असतो. त्याच्यामुळं जे इन्फ्रास्ट्रक्चर तुमच्या दारामध्ये उभं राहत होतं ते थांबवण्याचा प्रयत्न कुणी केला का? ते प्रश्न सुटले नाहीत. इंटरनॅशनल एअरपोर्ट जर झाला असता, आपल्या पुरंदरला झाला असता, तर निश्चित स्वरूपामध्ये आपण जे प्रश्न विचारले ते प्रश्न आपोआप सुटले असते. त्यासाठी वेगळ्याने प्रयत्न करायची गरज नसते. परंतु ते होऊ न देण्याचं षडयंत्र कशासाठी आहे? कारण हळूच त्यांनी सांगायचं की खानवडीचा एअरपोर्ट उचललाय आणि रिसेपिशाला नेतोय आणि रिसेपिशाचा एअरपोर्ट आता थोड्याच दिवसात बारामतीला नेतोय. कुठेही एक वीट लावलेली तुम्हाला दिसत नाही, एका विटेचं बांधकाम त्या ठिकाणी दिसत नाही, कुठलेही परतावे त्या ठिकाणी देण्याविषयीची भूमिका ही सरकारची दिसत नाही. एकीकडं समृद्धी महामार्ग योजनेमध्ये पाचपट मोबदला दिला जातो. बारामती सारख्या शहरामध्ये ज्यावेळेस पालखी मार्ग होतो त्यावेळेस पाच पाच पट परतावे दिले जातात आणि त्याच वेळेस जर पुरंदरच्या लोकांना दुप्पट किंवा तिप्पट परतावा तुम्ही देऊन त्यांच्या तोंडाला पाणी पुसणार असाल तर निश्चित त्या लोकांचा विरोध त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे त्यांना विश्वासात घेऊन त्यांना एक चांगलं पॅकेज तुम्ही जर निर्माण करून दिलं किंवा त्यांना वीस टक्के जमिनीचा परतावा जर दिला आणि तो डेव्हलप करून दिला, त्यांना उभा करण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर, हॉटेल्स असतील किंवा त्यांना काही इंडस्ट्री टाकायची असेल तर त्याला संरक्षण देण्याचं काम जर महाराष्ट्र सरकारने केलं तर पुरंदरचा एअरपोर्ट हा खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सेटअप होऊ शकतो. परंतु आपण पत्रकार मंडळी आहात, आपण कधी एक उदाहरण मला द्या की समजा अजितदादा इथं पालकमंत्री आहेत म्हणून त्या ठिकाणी खानवडीला जाऊन त्यांनी बैठक घेतली लोकांची, एक उदाहरण सांगा. किंवा पवार साहेब स्वतःला देशाचे नेते समजतात, सुप्रियाताई राज्याचे नेते समजतात, नाही सॉरी देशाचे नेते समजतात, तर त्यांनी सुद्धा कधी खानावडीच्या त्या लोकांना जाऊन त्यांचं पर्सनली काय विचारलंय का किंवा ठीक आहे हे जर नाही झालं तर काय होईल, हे न झाले ना तुमचे तोटे काय आहेत, हे झाले ना तुमचे फाटे काय आहेत.
परंतु त्यांच्याकडं त्यांच्याकडे खूप मोठी यंत्रणा आहे, सगळं त्यांच्याकडे आहे, मग तुम्ही कशा पद्धतीने प्रचाराची धुरा सांभाळणार?
नाही, प्रचार हा ठीक आहे, प्रचार करण्यासाठी जे काय आयुध आपण नॉर्मली वापरतो ही तर आपण वापरतोच ना. मी तर सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मला काही तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे हे तुम्हालाही माहिती, परंतु हे सगळं करत असताना शेवटी मतदार हा राजा असतो आणि मतदाराला कुणी गृहीत धरू नये. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत सगळ्या निवडणुका ह्या ऍडजस्टमेंट करून त्या ठिकाणी जिंकण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला गेलेला आहे. ही निवडणूक सुद्धा वेगळी नाही. काल परवा अजितदादांना प्रश्न विचारला होता की उद्या तुम्ही एकत्र येणार का, ते म्हणले आमचे विचार जर जुळले तर आम्ही एकत्र येऊ शकतो. बरं, पवार कुटुंबियांचे विचार कधी बदलतील आणि कधी एकत्र येतील हे खरं तर देवाला सुद्धा कळत नाही. परमेश्वर सुद्धा कधी कधी विचार करतो यांना बुद्धी आपण वेगळ्या प्रकारची दिली आहे काय, अशी पण परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. कधी ते आज एक बोलतील आणि उद्या दुसरं बोलतील, उद्या आज सांगतील विकासासाठी आम्ही एकत्र आहे आणि उद्या मोदी सरकार घसरायला सुरुवात झाली आणि एनडीए यायला सुरुवात झाली तर म्हणणार मोदींचा आता करिश्मा संपलेला आहे, आता लोकांच्या विकासासाठी आम्ही एनडीए मध्ये जातो आहोत, ते इंडिया आघाडीमध्ये जात आहोत, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांचं उद्या येईल. आश्चर्य वाटायला नको, दिवस घोडा मैदान जवळच आहे. त्यांना फक्त सत्ता कशासाठी पाहिजे याचं सगळं चित्र हे मतदारासमोर आलेलं आहे. त्यांना सत्ता कशासाठी लागते, सत्तेमधनं काय मिळवायचं असतं, सर्वसामान्य जनतेवर किती त्या ठिकाणी प्रश्नांवर मात करायची असते, या सगळ्या बाबतीमध्ये शून्य भोपळा, शून्य मार्क या पवार कुटुंबियांना त्या ठिकाणी आहेत. आ वासून उभा राहिलेले प्रश्न हे त्यांच्या दृष्टीनं अतिशय घातक आहेत. आणि उद्याचं तर आपण जे म्हणताय प्रचाराचा भाग, मी कशाला प्रचार करायला पाहिजे? गावोगावी फिरणारे टँकर आहेत, गावोगावी फिरणारे बेरोजगार युवक आहेत, या ठिकाणचा दुष्काळी पट्टा असेल, या ठिकाणी रेल्वेचे रखडलेले लोणंद बारामती रेल्वेचा रखडलेला प्रश्न असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न लोकांना विचारताच आहेत त्यांना. आज या सगळ्या दुष्काळी पट्ट्यामध्ये आता चार पाच दिवस राहिलेत मुक्त प्रचाराचे, या दुष्काळी पट्ट्यात हे दोन्ही उमेदवार जात नाहीयेत, ते कडेच्या गावात सभा घेतात, मुख्य भागामध्ये जातच नाहीयेत. का जात नाहीयेत? तर तिथले लोक त्यांना प्रश्न विचारणार आहेत, आमच्या पाण्याचं काय? त्यांना सुप्याला एका महिलेने विचारलं, आकांड तांडव करून विचारलं, तसे प्रश्न लोक विचारणार आहेत. त्यामुळे तो तिथला मतदार हा पर्याय शोधत होता. आणि जी भूमिका दोन हजार सहा सालापासून या पुणे जिल्ह्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी मांडतोय, त्याच्या सगळ्या पत्रकारांच्या किंवा वर्तमानपत्राच्या कात्रणानुसार आपण लोकांसमोर जात आहोत. लोकांना हे समजतंय, अरे हा माणूस एवढ्या चांगल्या पद्धतीने जे मांडत होता यांना का सुचलं नाही, आणि आता हे लंबा चौड्या भाषणांमध्ये सांगतात हे मी करतो ते मी करतो ते मी करतो, त्याचे पैसे माझ्या हातात आहे, याचे माझ्या हातात आहे. अहो आठ महिने राहिली सत्ता आता, त्यातले हे दोन अडीच महिने आचारसंहितेत गेले, विधानसभेचे दोन अडीच महिन्याची आचारसंहिता लागेल. महिन्या दीड महिन्यामध्ये एवढे मोठे प्रकल्प मार्गी लागतील का, हा खरं तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. परंतु शेवटी मोठी माणसं आहेत, बडे लोक बडी बाते, आणि आपण असं म्हणता येईल त्या पद्धतीनं प्रचाराची यंत्रणा ही आमाप सगळ्या गोष्टींचा अवलंब त्या ठिकाणी होणार आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आपण नेहमीच म्हणतो, परंतु खऱ्या अर्थानं धनशक्तीचं प्रदर्शन हे उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला झालेलं दिसेल. आणि सर्वसामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न बाजूला ठेवून एका वेगळ्या वळणावर नेण्याची जी काही भूमिका होती ती मात्र आपण त्या ठिकाणी पूर्णपणे मोडून काढलेली आहे.
मतदारांना तुम्ही काय आव्हान देऊ इच्छिता?
नाही, मतदाराला दोनच आव्हान आहेत, लक्षात घ्या. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चाळीस वर्षाचा आलेख हा फक्त पवार कुटुंबियांचा आहे. दोन्ही उमेदवार वर्षापूर्वी वेगळे झालेले आहेत. त्यांनी खरं तर आपण चाळीस वर्षामध्ये हे प्रश्न का सोडू शकलो नाही याची उत्तरं त्यांनी पहिल्यांदा द्यावीत. आणि उद्याच्या काळामध्ये ही प्रश्न सोडवण्याची आमची आता मानसिकता राहिलेली नाही. आमची सत्ता येईल का नाही माहित नाही, कारण दोन्ही कुटुंब मिळून सर्वसाधारण ह्यांच्या दहा जागा आणि त्यांच्या चार जागा, चौदा जागेमध्ये हे संसदेचं काय गणित मांडणार आहेत? यांना उद्या कुणी हाकलून दिलं तरी यांना कुणी विचारणार नाही, किंवा हे कुठं गेले तरी म्हणून काय मोठा फार फरक पडणार नाही. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेला आता कळलंय की हे लोक आता सत्तेवर राहणार नाहीत, त्यामुळे नवा पर्याय आपल्याला शोधावा लागेल आणि त्या दृष्टीनं जनता प्रयत्न करते.
अजितदादांच्याकडून साधारणतः शिक्षण मंडळाचे काही कर्मचारी, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्मचारी अशा पद्धतीचा वापर प्रचारासाठी केला जातो. तर ही यंत्रणा प्रचारासाठी वापरणं याच्याविषयी आपण काय म्हणतो?
हा सत्तेचा गैर
बँकेत काही बँकेचे काही कारखान्यांचे आहेत.
हे सत्तेचा गैरवापर आहे. मुळातच सहकारी साखर कारखान्यांनी मोडून काढून पाच कारखाने आज पवार कुटुंबियांनी त्या ठिकाणी सहकारातले खाजगी केलेले आहेत. स्वतःचं नाव लावत नाहीत, पण भाषणात मात्र सांगतात की तिथल्या व्यवस्थापनाला आम्ही सांगतो, तिथलं व्यवस्थापन त्याच्याकडे लक्ष देईल, तिथलं व्यवस्थापन आमच्या ऐकण्यातलं आहे. आता नेमकं व्यवस्थापन त्यांचंच आहे का त्यांच्या ऐकण्यातलं आहे? मग ईडीची जे काही धाड पडली होती ती नेमकी तिथं का पडली होती याचा सुद्धा उल्लेख आता लोकांना करावा लागेल. लोक समजतात, लोक काही एवढे दुधखोळे नाहीयेत. या सगळ्या पार्श्वभूमी लोकांना समजत असतात. आणि आपल्यासाठी माहितीसाठी सांगतो, ज्या संस्थांचा ते आज गैरवापर करतात या कधी संस्था त्यांनी ताब्यात घेतल्या आणि कधी यांनी उभा उभा केल्या त्या या संस्था त्यांनी उभा केलेल्या नाहीत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी उभ्या केलेल्या या संस्था यांनी ताब्यात घेतल्या आणि त्याचा गैरवापर सुरू आहे.
अजितदादांच्याकडून सातत्याने अश्लील भाषेचा वापर केला जातो भाषणात. परवा दिवशी त्यांनी असं म्हणलं होतं की कचा कचा दाबा, सकाळ कचा कचा दाबा, आधी सात नंतर म्हणले की बटणं दाबा, आणि त्याच्या आधी त्याच्या आधीचं एक तसंच वक्तव्य होतं त्यांचं. कसं बघताय वक्तव्य?
ठीक आहे, भाषण करत असताना कधी कधी ग्राम्य भाषेतले विनोद हे करायचे असतात. शेवटी ही संसदेची लोक लोकशाहीची निवडणूक आहे, हे काय एखाद्या ग्रामपंचायतीची निवडणूक नाही की आपण मनोरंजनासाठी आपण काही पण बोलायचं. परंतु दादांचा तो स्वभाव आहे, एकदा बोलून जातात आणि नंतर मग आत्मचिंतन करत बसतात. त्यामुळे त्यांनी त्या स्वभावाला जागण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं.
चिन्ह बारामती लोकसभा मतदारसंघाची जी मतपत्रिका आहे, आपल्याला बॅलेट जे आलेले आहेत ते तीन बॅलेट त्या ठिकाणी युनिट त्या ठिकाणी ठेवलेले असतील. त्या तीन बॅलेट युनिटमध्ये तीन बॅलेट युनिट समजा असे त्या ठिकाणी असतील, एक, दोन आणि तीन, तर त्याच्यामध्ये मधलं जे बॅलेट आहे त्याच्या बरोबर सेंटरला तेविसावा क्रमांक असलेलं ट्रक हे माझं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबावं अशी विनंती आम्ही मतदारांना आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करत आहोत. पहिल्यांदा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये या अडतीस उमेदवार त्या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत आणि नोटाचं एक एकोणचाळीस अशा पद्धतीने एकोणचाळीस ठिकाणी आपल्याला हे मतदान करावं लागणार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही मतदारांना सोयीचं व्हावं म्हणून अशा पद्धतीने एक बॅलेटचं पॅम्पलेट्स तयार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये असे तीन युनिट्स राहणार आहेत. त्यातल्या मधल्या पानावर मधल्या बॅलेट युनिटवर तेविसाव्या क्रमांकाला बरोबर मधल्या सेंटरचं बटन हे ट्रक या चिन्हाचं आहे आणि ट्रक या चिन्हासमोरचं बटन आपण सर्वांनी त्या ठिकाणी दाबावं आणि चांगल्या बहुमतानं, चांगल्या मताधिक्यानं आपला ज्या मनातला रोष आहे तो रोष त्या ठिकाणी व्यक्त करावा अशी मी विनंती करतो. ओबीसी, दलित, दीनदुबळे जे पण कोणी असतील, शेतकरी असतील, यांच्या सर्वांच्या प्रश्नांवर मात करण्यासाठी एक योग्य आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून मी आपल्या समोर जात आहे. आपण मला मतदान करावं ही विनंती आहे.